मिरज शहरमध्ये चालू झाली आहे तिरंगा सुपर मार्केट सेल. घरात लागणारे प्रत्येकी वस्तू नऊ रुपयापासून ते नव्याण्णव रुपयेपर्यंत होलसेल दरात. आता उशीर करू नका, लवकरच भेट द्या तिरंगा सुपर मार्केटमध्ये.
सध्या मी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या अ, वार्ड क्रमांक पाच, जो महानगरपालिकेच्या इतिहासातील सर्वात निकृष्ट दर्जाचा वार्ड मग म्हणून अगर एखादा पुरस्कार असेल तर या वार्डाला मिळाला पाहिजे, या नगरसेवकांना मिळाला पाहिजे. महानगरपालिकेचे माजी नगरसेवक जे स्वतःला अ, प्रभागात मालक म्हणून वावरतात, त्यांना लोकांच्या अडचणीची थोडीसुद्धा जाणीव नाही आहे. घरात बसून फक्त उडवाउडीची उत्तर द्यायचं, येतो करतो, लोकांचे संसार उद्ध्वस्त होत असते पैकी बी लोकांची समजूत काढण्यात माहीर असलेले महानगरपालिकेचे माजी नगरसेवक प्रभाग पाचमधील, त्यांना जनाची नाही तर मनाची लाज वाटायला पाहिजे. लोकांच्या घरात काल जो जोराचा पाऊस झालेला आहे, त्या पावसात लोकांनी जो व्यापारासाठी आणलेला जो साहित्य आहे त्या साहित्याची नासधूस अ, भिजून साहित्य अ, पूर्ण नासधूस झालेले आहे. त्या लोकांच्या अ, समस्याकडे अ, जाणीवपूर्वक दुर्लक्ष करण्यात महानगरपालिका प्रशासन व मा- नगरसेवक यांनी बाजी मारलेली आहे. त्यामुळे पुढच्या इलेक्शनमध्ये त्या नगरसेवकांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही आणि त्याचप्रमाणे अ, शासनाने त्या लोकांना नुकसान भरपाई देण्याची एक मनापासून विनंती करत आहोत. त्याचा मान ठेवून लोकांना विनंतीचे मान ठेवून लोकांना नुकसान भरपाई देण्यात यावी.
सांगली मिरज कुपवाड वार्ड क्रमांक पाच मधून बोलत आहे. अ, काल संध्याकाळचा पाऊस जो जोरात आला त्यामुळे ग- कित्येक लोकांच्या घरात रात्री अकरा साडे अकराच्या दरम्यान पाऊस घुसला आहे. लोकांनी दिवाळीसाठी कपड्याचा माल वगैरे खरेदी केलेला आहे, त्या कपड्याचे भरपूर नुकसान झाले आहे. तर ते तुम्ही त्याचं नुकसान भरपाई करावं आणि पटकन आरोग्य विभाग असून दे नाही तर महानगरपालिका असून दे, आमच्या वार्डात पहिला येऊन भेट दिली पाहिजे. खूप म्हणजे त्याच्यामुळे लोक खूप आजारी पडलेले आहेत आणि ब- औषधं सगळ्यांना चालू आहेत आणि हे इथे येऊन तुम्ही बघायची अशी आमची विनंती आहे.
अभी पीछे मामा करते कोण भी आएगा तो शमूद बम मारता कर को.
जरा तुमचं ड्रेनेजचं काम मंजूर आहे, ऐकून घ्या जरा माझं.
पंधरा वर्ष झालं मंजूर आहे.
ऐकून घेणार असला तर सांगतो. हे बघा, की लाईन आपण वड्याखंड जी टाकलेली आहे, वखार बागेत जी लाईन चालू आहे, ती लाईन जायला पाहिजे पंपिंग स्टेशनला.
हो.
लक्षात आलं का? त्या पंपिंग स्टेशनच्या लाईनला आपण या इथून म्हणजे माळी बसपासून ते बाग वड्यापर्यंत आपण एक लाईन टाकल्या. तिथे एक चेंबर आहे, लक्षात आलं काय?
शाकिर ले तो आवाज उठाओ तो मैं हूँ आगे तुम्हाला सगळं मदत करने को.
चेंबर आहे तिथं. त्या चेंबरला जोडलेलं आहे.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
ओ
मैं है उनको.
लक्षात आलं का?
मोहम्मद भाई, ये लोग जो पैसे ले लो मजा करेंगे नहीं, अब भी मुआ खुलते नहीं.
जे लाईन अडचण टाकलेली आहे ती लाईन करतात.
करो लाए उन्हें भी करो देते हैं, अपने करो लेंगे.
ले कर को देते हमने मानना है ये बात.
अहो, ड्रेनेज करा. माझ्या मी तुम्हाला दहा वेळा फोन लावले माझ्या
ये
मॅडम, माझा ऐक-
हातातून.
कैसा भाई, हमें जो बोलते हैं नहीं, ये लोग को क्या लगता है करते हैं और शमुद पीछे लगता कर को.
माझा ऐकून घ्या जरा. तुमचं ऑलरेडी ड्रेनेज मंजूर आहे. फक्त आता परिस्थिती अशी आहे. हो.
मला एक सांगा, मी
आले ना
हाँ, फिर कोण नहीं आते, पैसे लेते एक मत को पाँच पाँच सौ.
हो, एक माझा आहे का एक दोन दिवसाचा विषय नाही हो. काय हे सगळं आपणच करू शकतोय, दुसरं कोण करू शकत नाही. लक्षात आलं का तुमच्या?
तुम्हीच बोलो, तुम्हीच पीछे बोल मार.
हा, हे ड्रेनेज हो, इकडे या. पलीकडे पाणी जायला तुमचा रस्ता नाही, ड्रेनेज करून काय करणार आहे ते? त्या लेनला ही वड्याकडं लेन आणली, मी पलीकडे पाणी तिथं न्यायला लागलोय. तिथून त्या वड्यापर्यंत ड्रेनेज लेन करून टाकले ऑलरेडी. आता इथं चेंबर आहे, ते वेताळनगर दाखवतो. तिथून ते जवाहर हायस्कूल पर्यंत आणि अलीकडच्या सगळा पोर्शन आपण या ठिकाणी काढलेला आहे.
बाबू, पंधरा वर्ष झालं मंजूर झालं की नाही झालंय?
अरे पंधरा वर्ष नाही, वर्षभरापूर्वी दोन वर्षापूर्वी मंजूर केलाय.
मंजूर हो को पंधरा बरस हुए नुसतं
पुढं पाणी जायला जागा नाही तर मागे काय करणार आहे?
मंजूर दिली एक बरस में जाऊन
है.
हा,
पूरा अभी अभी क्या बोलते हैं मैं संध्या वो तक रास्ता कर दिए गया तो पानी ठीक है, इधर आने लगा तो हम वापस बंद बंद कर दिए.
अरे नहीं कर ले तो तुम्हें हमारे का बाप का जा रहा है.
नहीं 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 नहीं, ए वहाँ से कचरा काढून सब पानी जाते हैं. वो वो वो
ते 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 झालं सांगितलं, जेसीबी
मैं क्या करना लगी कर
झालं ना.
मागवलाय,
अरे मतलब कायम की किटकिट कर लेने होना नको.
क्या होते?
जेसीबी यायला लागलाय, चालू चालू करून घेऊ. चला
कायम का कर लेने होना नको.
चला, हो सुंदरवाले चला.
फिर यहाँ बात तुम्हें इतना हो रही ममोशिन भाई, भाई साहब तुमने नहीं मालूम, इन्हें पैसे खाते हैं, माथा देते हैं इसे.
दो हजार आठ में आई हूँ, ठीक है सर.
मंजुरा को लई दिली.
उसका कभी मुझे मुझे सोलह साल हुए.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. तिरंगा न्यूज महाराष्ट्र मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा.